पुढं चालला नामाचा गजर, या संत वचनाप्रमाणे विठ्ठल नामाच्या गजराने आज चिलपिंपरी नगरी या ठिकाणी दुमदुमून गेलेली आहे, न्हावून निघालेली आहे. अनेक साधू संत मंडळी, भाविक भक्त मंडळी आपल्या गावामध्ये आलेली आहे. साधू संत येती घरा, तोची दिवाळी दसरा, या संत वचनाप्रमाणे आपण सर्वजण आज पावन झालो आहोत. या ठिकाणी विश्वमाऊली ज्ञानोबाराय यांनी जगाच्या कल्याणाकरता भगवद्गीतेसारखा हिंदू धर्माचा ग्रंथ, त्या ग्रंथावरती टीका चढवून या ठिकाणी पवित्र असा ज्ञानेश्वरी ग्रंथ आपल्याला जीवनाच्या कल्याणाकरता दिलेला आहे. आणि त्या ग्रंथाचं आपल्या गावातील अनेक भाविक भक्त मंडळींनी पवित्र अशा श्रावण मासामध्ये पारायण केलेलं आहे. आणि त्या पारायणाची सांगता आज आपल्या सर्व गावकऱ्यांच्या सहभागातून या ठिकाणी काही ना काही देणगी सर्व गावकऱ्यांची घरातील देणगी आहे आणि ही सर्वांची देणगी या कार्यक्रमाला लागलेली आहे, म्हणून सर्वांचा हा कार्यक्रम आहे. या ठिकाणी कोणीही आपला कार्यक्रम नाही असं या गावातील व्यक्ती नाही, कारण फुल नाही फुलाची पाकळी या कार्यक्रमाला यथाशक्ती सर्वांनी दान दिलेलं आहे. तरी सर्वांनी आता मंदिराकडे यायचं आहे. या ठिकाणी ग्रंथराज ज्ञानेश्वरीतील शेवटच्या 51 ओव्या घेऊन आपल्याला या ठिकाणी सर्वांच्या सहमतीने या ठिकाणी हा ठरलेला कार्यक्रम आहे. तरी आपण सर्वांच्या समवेत हा पारायण सोहळा या ठिकाणी समर्पित करू. सर्वांना विनंती आहे, आपण आपला ग्रंथ समोर घेऊन बसायचा आहे आणि या ठिकाणी आपल्याला आता हे शेवटच्या 51 ओव्या घेऊन पसायदान घ्यायचं आहे. मार्गदर्शक प्रभाकर महाराज कुयड पिंपळगावकर यांची सुद्धा या सोहळ्याला उपस्थिती लाभलेली आहे. त्यांना विनंती करतो, आपण स्टेजकडे यायचं आहे. त्या ओव्या सुद्धा आपल्याला या ठिकाणी घ्यायच्या आहेत. त्यानंतर माऊली ज्ञानोबारायांचा पायी पहा ध्वजेचे चिरकुट हाही अभंग आपल्याला या ठिकाणी घ्यायचा आहे. ज्यांच्याकडे ते पॉम्पलेट असेल तर पॉम्पलेट आपण काढून घ्या. पॉम्पलेट आहे का? नसेल तर सर्वांनी मागे म्हणायचं आहे. चला, आता पारायणाला सुरुवात करायची का?
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री गणेशाय नमः. नमो विशदभूत विविधा विद्यारविंद प्रबोधा पराक्रमे प्रमदा विलासिया. नमो संसार तम सूर्या अपरिमित परम विनया करुण कर तुर्या लाल लीला. नमो जगदखिल पालना मंगलमयी निधाना सजन वर चंदना आराध्य नमो चतुरसुत चकोर चंद्रा आत्मानुभव नरेंद्रा कृती सार समुद्रा मन्मथा मन्मथा. नमो सुभाव भजन भाजना भवे कुंभ भंजना विष्णोध्वनिभवना श्री गुरुराया. पायी पादुलिते तिरकुट राया जतन करिता कष्ट तैसा मी पतित तरी तुझा मुद्रांकित. वसे पत्र ते केवली राहू तालव्या पाणी बाप रखमादेवी वरदा सांभाळावे आपुल्या हृदा. तैसा मी पतित परी तुझा पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, तुकाराम महाराज की जय. 1761 ओवी काढायची आहे. 61 ओवी मी वाचन करेल आणि 62 ओवी आपण तर सर्वांनी एक वेळेस आपण वाचन करायचं आहे. आदित तव तो कृपाळू वरे गुरु आज्ञेता बोलू झाला जैसा वृक्षाळू खवळणे निघारसे गीतार्थ ग्रंथ निमिषे वर्षला शांत रसे तो हा ग्रंथू. येत पुराणे बाकिया मांडला ते आपुलिया ते आशाचे वरिया आणि लोयशा एव गुरुकृपे लादले समाधी दर्जे आपुले ते ग्रंथ बांधून दिले गोसाई मज वाचून पडेना वाचे, ना सेवाही झाली स्वामीची, ऐसिया मज ग्रंथाची योग्यताची वाचे, तैसा सद्गुरुनाथे, निमित्त म्हणून माते, प्रबंध गाजे कराते रक्षिले गाना, करे पुरोहित लीने, मी बोललो पुढे तुझे, हे मी माऊली पुढे उपाय तुझे, शब्द कैसा घडिले, अखंड कैसे घडिले, अहंकारू नाही जावते, साई क्रियाचे बाहुले, चालत्या सूत्राचे चाले, ऐसा माते दावित बोले, स्वामी तो माझा, या लागी गुण दोष, विशेष भावे विशेष, जे मी सगळ्यात ग्रंथले देता झाले, आणि तुम्हा संतांची आसरे, जे परिवेशी साचे उभे, ते कोणा नोहे ते नोहे तुम्हासीच बोले. परिसे, लोक कपडाची आवडसे, न मुखे जे आहे ते पवना बोलो, बोले हेच कराये, जे गंगेचे अंग टाकाये, मग हे गंगा आये तो काय करे, म्हणून भाग्य बहुळे, तुम्हा संतांचे मी पायी, पाहतो आता हे आहे होते जगे, आहो ते माझा स्वामी, मग संत जोडून कोणी, युगले केले सर्व कामे परिपूर्ण झाले. पाहता माते तुम्हा सागरे, माहीन केले सर्वाने, ग्रंथाचे आई आहे श्री हे कनकाचे निखळ, ओतून भूमंडळ, चिंतारती कुळाचार निर्मूलिते, सागरे सागराते, सोपे धरिता अमृते, तुवार मेरे ताराते चंद्र करिता, कल्पतरूचे आराम, लाविता नाही विषम, परिगिराचे वर्मा निवडू नये. तुम्ही एक सर्व मोका, बोलून मराठिया भाषा, परी बोले वरे लोका घेऊया. श्रावण मासामध्ये जवळपास आपण 35-36 दिवस पारायण केलेलं आहे आणि पारायण करते वेळेस आपल्या घरामध्ये दररोज एक वेगळीच ऊर्जा आपल्या अंतःकरणामध्ये उत्पन्न होत होती. सकाळी उठायचं, स्नान करायचं, फुलं गोळा करायची, देवपूजा करायची.
एखाद्या महाराजासारखं आपण पारायण करायला बसायचं. पारायण करते वेळेस आपली आई, आपला बाबा, आपले भाऊ बहीण आपल्याकडे साधूच्या रूपात पाहत होते आणि आपल्या घरामध्ये की बारकी पारायण करत आहे, बाया पारायण करत आहे, बाबा पारायण करत आहेत, आई पारायण करत आहेत. मग मुलं सुद्धा आपल्याकडे चांगल्या दृष्टीने त्या ठिकाणी पाहत होते. इतकंच नव्हे तर शेजारी पाजारी जर आपल्या घरी आले तर आपल्याला घरामध्ये पारायण सुरू आहे, वेगळाच आनंद त्या घरामध्ये आहे. एकाचं पाहून एकाने सगळ्यांनी पारायण केलेलं आहे. पारायण करते वेळेस आपल्याला जे काही चांगले अनुभव पारायणाच्या वेळेस आलेले आहेत, कारण निश्चितच जो आपल्या घरामध्ये आनंद नाही तो भगवान परमात्म्याच्या नामचिंतनामध्ये आनंद आहे. आपण शनिवारी सोमवारी आपले पाय दिवा घेऊन मंदिराकडे येतात. आपल्याला घरातून मंदिरामध्ये आल्यानंतर संसाराचं ओझं थोडंसं उतरल्यासारखं वाटते आणि समाधान आपल्याला मंदिरामध्ये मिळते. म्हणून तर आपण साखर अगरबत्ती घेऊन मंदिराकडे धाव घेत असतो. पाऊले चालती पंढरीची वाट, या नियमाप्रमाणे आपल्याला आनंद, खरा जर आनंद प्राप्त करायचा असेल तर परमार्थाशिवाय दुसरं साधनच नाही. आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाचे अंग आनंद, आणि असा आनंद आपण या ठिकाणी सर्वांसोबत वाटून घ्यायचा आहे. आपल्याला विनंती आहे, ज्या काही चांगल्या गोष्टी आपल्याला पारायण करते वेळेस अनुभवायला मिळाल्या, लहान मुलांपैकी या ठिकाणी कोणी मनोगत व्यक्त करणार आहे का? मुलांपैकी दोन, मुलींपैकी दोन.
परिवार सेवाभावी संस्था नांदेड महाराष्ट्र यांच्या मार्गदर्शनाखाली आज 11,000 साधक पारायण करीत आहेत. त्यामध्ये मी माझा एक पारायण करण्याची संधी, ते म्हणजे तुमच्या आशीर्वादामुळे. ज्ञानेश्वर महाराज साधू संत सांगतात की प्रत्येक माणसानं स्वहितासाठी स्वमुक्तीसाठी जगावे, धर्माप्रमाणे वागावे. पण ज्ञानेश्वर महाराजांनी इतक्या सोप्या भाषेमध्ये ज्ञानेश्वरी दिली, ते आपण ज्ञानेश्वरी वाचत नाही. ज्ञानेश्वरी वाचायचे 5 लक्षण म्हणजे, पहिलं लक्षण म्हणजे ज्ञानेश्वरी जर आपण पहिल्यांदा वाचायला लागली तर ज्ञानेश्वरी आपल्याला वाचायना, दुसऱ्यांदा वाचायला लागली तर आपल्याला समजू लागते, आणि तिसऱ्यांदा जर ज्ञानेश्वरी वाचली तर आपल्याला समजू लागते, आणि चौथ्यांदा जर ज्ञानेश्वरी आपण वाचली आपल्याला समजू लागते आणि ज्ञान होऊ लागते, आणि पाचव्यांदा जर ज्ञानेश्वरी वाचली समजू लागते आणि आपल्या जीवनाचा उद्धार होऊ लागते. रामकृष्ण हरी.
भाव बदलिया वाक्य ज्ञानेश्वर.
बंद करू नका. धन्यवाद.
त्या ठिकाणी ताईचं म्हणणं आहे की देवदेव करणाऱ्या मंडळ
वरती काय पोथी घेतलेली आहे आणि पारायणाला पण बसले आहे आणि मला असं भक्ती करायला खूप आवडायला लागलं. मी शाळेचे विद्यार्थी, मला भक्तीचा मार्ग माहीत नव्हता, परंतु पारायणामुळं मी भक्ती मार्ग म्हणजे आता हळूहळू सर करत आहे.
तरी मला भक्ती मार्गात खूप आनंद येत आहे. या पद्धतीने मी ते थांबते आणि सर्वांचे धन्यवाद करते मला बोलायला दिल्याबद्दल.
गावामध्ये सर्व साधू संत आलेले आहेत. सर्वांचं मी माझ्या गावाच्या वतीनं आणि माझ्या वतीनं मनपूर्वक आभार मानते आणि या सोहळ्यात येऊन तुम्ही आमच्या गावाची शोभा वाढवली, याबद्दल मी तुमची सदैव ऋणी राहील. आणि ज्ञानेश्वर माऊली म्हणजे ज्ञानेश्वरी वाचण्याचा जो आता एका मुलीने आनंद सांगितला, तो फक्त आनंद आम्हीच घ्यावा असं का? सर्वांनीच घ्या, सर्वांनी ज्ञानेश्वरी वाचा. आणि दररोज आपल्या ग्रंथामधून आपण 300 250 ज्ञानेश्वरीच्या ओळ्या वाचतो, तसं जर वाचायला आपल्याला खूप अवघड जात असेल तर तुम्ही आता महाराजांनी, व्यंकट महाराजांनी सांगितलं की ज्ञानेश्वरी आपण पुन्हा सुरुवात करायची, म्हणजे आपण अगोदर पाच पाच ओळ्या वाचल्या, तो ते पाच ओळ्या आपण दररोज कमीत कमी 40 वेळा वाचायच्या आणि आपण एका महिन्यापुरता आनंदच न घेता.
मी सर्व गावकऱ्याचे पहिल्या प्रथम आभार मानतो आणि आमच्या इथे साधुसंत जमलेले आहे, त्या साधुसंतांचे सुद्धा मी आभार मानतो. नामे जे प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तयाजवळी. ज्याच्या मुखामध्ये नाम, त्याच्याजवळ भगवंत चकरा मारतो. आलिया घाटा निवारावे, हे भगवंताचं कार्य आहे. अहो, तुम्ही माझ्यासाठी जर प्रेम दाखवल्या तर तुमच्यासाठी भगवंत काय पण दाखवणार नाही. म्हणून भगवंतावर प्रेम करा. भावेविना भक्ती.
कोरोना लागला, त्या वर्षी माझा जीव तळमळ करू लागला की ज्ञानेश्वरी आपण वाचवावं, म्हणून मला काही ज्ञानेश्वरी भेटली नाही. दुसऱ्या वर्षी ते देवानेच पाठवून दिली. म्हणजे आमचे दसू महाराज आले घरला आणि ज्ञानेश्वरी आपल्याला ठेवली आले, वाचिता का तुम्ही म्हणले, वाचिता बा म्हणलो. मग 2-3 वर्ष झालं वाचवालो मी आणि सगळं हे चांगलं व्हायले. ठेविले आनंदे तैसेची राहावे, चित्ती असावे समाधान. हा, तरी एवढं बोलून मी.
आम्ही वारकरी परिवार
आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्था, महाराष्ट्र राज्य, नांदेड या संस्थेतील आयोजित ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सांगता सोहळा चिलपिंपरी या सोहळ्याला उपस्थित गुरुवर्य प्रभाकर महाराज कुयड, गुरुवर्य बाबू महाराज कुदळेकर, गुरुवर्य व्यंकट महाराज जाधव माळकोटेकर व सर्व मान्यवरांना प्रथमतः रामकृष्ण हरी करतो. पूर्ण केला, पूर्ण केला, पूर्ण केला मनोरथ या न्यायाप्रमाणे गेल्या अनेक वर्षांपासून जो ज्ञानेश्वरी पारायण सांगता सोहळा चालू आहे आणि या सोहळ्यामध्ये जे वैकुंठवासी आनंदराव पाटील कुयड असतील, गुरुवर्य रावसाहेब पाटील शिराळे या सर्व साधू संतांनी जे बीज लावलं, जे रामनावाचं बीज पेरलं, एक बीज केला नास मग भोगिले कणीस, त्या बीजापासून जे एवढा असा आजान वृक्ष निर्माण झाला की जे संकल्पना या सर्वांच्या मनात आले की घर तिथे ज्ञान
वली प्रगटली. जाणतेन गुरु भजिजे तेने सत्कार्यार्थ होईजे शाखामूळ संचने फलवे संतोषे. ज्ञानराज माझी योग्याची माऊली आहे म्हणून हे बीज पेरलेलं आहे. गुरुवर्य मामासाहेब मारतळकर यांच्या कृपा आशीर्वादानं या पूर्ण नांदेड जिल्ह्यामध्ये बीज पेरलेलं आहे. या काळामध्ये आता सध्या आपल्या गुरुपाचे गट तट निर्माण झाले. त्याच्यामध्ये आम्ही वारकरी, आता मी एक वारकरी साहित्य परिषदेचा झालो, दुसरे स्वाभिमानी वारकरी, अशा प्रकारचे गट तिथं निर्माण झाले. ज्ञानेश्वरी हा ग्रंथ ज्ञानराज माझी योग्याची माऊली, योग्याची माऊली आहे आणि त्या माऊलीनं आज नाही 750 वर्षापासून ज्ञानेश्वरीसारखा ग्रंथ नाही. जसं आईसारखी आईच नाही, वडिलासारखा वडील नाही आणि ज्ञानेश्वरीसारखा ग्रंथ नाही. ज्ञानेश्वरी काय शिकवावं, कसं चालावं, कसं बोलावं आणि आपल्या प्रगट आपलं कसं करावं. पाहेपा ध्वजेचे चिरकुट राया जतन करिता कष्ट. आपल्याला ह्या लहान मुलांना, या आपल्या बालकांना सर्व कसं यांना फुलासारखं पाळावं आणि यांचं कसं यांचं ज्ञान आपल्यापर्यंत, आपलं ज्ञान त्यांना कसं लाभावं. पाहेपा ध्वजेचे चिरकुट राया जतन करिता कष्ट. ज्या माऊलीनं हे ध्वजा असणारी आपल्याला सांभाळण्यासाठी आपल्या हातामध्ये दिलेले आहे, हे ध्वजेचं सांभाळण्याचं काम माऊलीनं 750 वर्षापासून केलेलं आहे. माऊलीची 15 ऑगस्ट 2025ला 750 वर्षाचा.
राजा आणि महाराजा एकत्र आल्याशिवाय स्वराज्य निर्माण होत नाही. जगद्गुरु तुकोबारायाशिवाय छत्रपती राजे होते. म्हणून आज हे मंडप हे अंगावर डोक्याला टोपी, कमरेला पट्टा, डोक्याला फेटा, कपाळाला कुंकू, कपाळाला गंध राहिले दादा. जर राजा
अर्जुनाचे व्याजे गीता उपदेशिली श्रीराजे, संसारा एवढे थोर रोज हे खेडिले जगाचे. माऊली ज्ञानोबाराय महाराज, जगद्गुरु तुकोबाराय महाराज, छत्रपती शिवराय महाराज सर्वांच्या चरणावर नतमस्तक होऊन 2 मिनिटं बोलण्याची संधी आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्थेकडून दिली. त्याचा मी पण एक पाईक आहे, त्याबद्दल 2 मिनिटं फक्त बोलणार आहे. तुमचं लक्ष माझ्याकडे द्या, म्हणजे तुमच्या लक्षात येईल, आहे का नाही?
आता बऱ्याच वेळापूर्वी ही मंडळी काही लहान लहान लेकरं, आपण हा कशासाठी करतो, हा सगळ्यात मोठा उद्देश आहे. कशासाठी करणार आहोत आपण? ज्ञानेश्वरी पारायण. ए लेकरा, इकडे बघ, इकडे बघ, माझ्याकडे बघ. हा, बस खाली. आता तुम्ही शांत झाले तर मी बोलणार नाही, नाहीतर नाही बोलणार.
ए बोल ना काय रे मा.
शांत बसणार आहात का? 5 मिनिटं मोजून 5 मिनिटं तुमच्यासोबत मला बोलायचं. एक हट्टास आहे, आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्था.
रामकृष्ण हरी रामकृष्ण. आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्था महाराष्ट्र राज्यद्वारा आयोजित ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण चिंतन सोहळा या सोहळ्याचे वर्ष 8वे आहे. ज्ञानेश्वरी वाचत असताना एक अभंग आठवतोय. वाचावी ज्ञानेश्वरी डोळा पहावे पंढरी, ज्ञान होय अज्ञानाचे ऐसा वर या टीकेशी, ज्ञान होय मुळा अति मूर्ख त्या दगडा, वाची लजे कोणी जनी त्याशी लोटांगणी. आता ऐका सर्वांनी, थोडं 2 मिनिटासाठी खाली बसा, संपला कार्यक्रम आपला. विनंती आहे, आपण ऐकता म्हणून आपल्या समोर बोलण्याचं धाडस करतो. ज्ञानेश्वरीच वाचावी का वाचावी याचे साक्ष एक जातो गावाकडे निघून नाही तर टायमात. या गोष्टीचं साक्ष एका सामान्य संतांनी, तुमच्या आमच्या दृष्टिकोनातून एक सामान्य संत वाटतो, त्या संतांनी या ज्ञानेश्वरी वाचावी याचे साक्ष दिली. ती म्हणजे कोण? वाचील जे कोणी जनी त्याशी लोटांगणी. ऐकू यायला की भाऊदादा, भाऊदादा तुम्ही जर बसल्या तुम्ही 2 मिनिटं बोलायला मला बरं वाटत, आणि तुम्हीच जर आपलेच माणसं जर बाहेर निघून जाऊ लागले. ऐका, बसा. या सेवाभावी संस्थेमध्ये अनेकाचं योगदान आहे. ज्ञानेश्वरी पारायण चिंतन सोहळा राम महाराज पांगरेकर आणि सेवाभावी संस्थेचे जे पदाधिकारी आहेत त्यांच्या संकल्पनेतून निर्माण झाली. पण संकल्पना याची प्रेरणा कुणाकडून मिळाली? ते म्हणजे आमचे साधू संत यांच्याकडून ती प्रेरणा मिळाली आणि ती प्रेरणा आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलंय. सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून आम्ही हे काम केलंय. घर तेथे ज्ञानेश्वरी, घरोघरी ज्ञानेश्वरी, जेथे घर आहे तेथे माझ्या माऊलीची ज्ञानेश्वरी असावी का? याचं खूप मोठं कारण आहे. एखाद्या आईचा मुलगा जर बिघडला असेल, वाईट व्यसनाच्या आहारी गेला असेल, तर आपली ज्ञानेश्वरी जर त्या मुलाची आई आपल्या घरी वाचत असेल तर तो मुलगा एवढा तर विचार करेल की बाबा माझी आई माझ्या घरी ज्ञानेश्वरी वाचते आणि मी व्यसन करून माझ्या घरी जाणं बरं नाही.
ज्ञानेश्वरी म्हणजे माऊलीनं दिलेला हा प्रसाद आहे. माऊलीनं दिलेला एक प्रसादाचं ताट आहे आणि ते ताट घेऊन आपण आपले शरीर रूपी त्या भांड्यात टाकून आपण देवाच्या समोर गेलो तर देव नक्कीच आपल्याला स्वीकारेल. याच्यासाठी मी एक दृष्टांत देईल आणि सेवा समाप्त करेल. ऐका, तुम्ही आता ज्ञानेश्वरी वाचायला येत असताना तुम्ही सुद्धा हे सर्व बोलू नका, थोडं म्हणून बसा ना खाली थोडं. ज्ञानेश्वरी वाचत असताना आता आम्ही एवढं बोलावं आणि तुम्ही तुमचंच बोलावं याच्यामध्ये मला तर काही तथ्य वाटत नाही. आम्ही बोलावं, तुम्ही न ऐकावं, तुम्ही काहीतरी हेळसांड करावी, हे ठीक नाही. हे लहान लहान मुलं ज्ञानेश्वरी पारायणाला बसले, त्यांना प्रोत्साहन देण्याकरता आम्ही हे कार्य करत आहोत. ऐका, तुम्ही येत असताना मी तुम्हाला विचारतोय, तुम्ही घरून येत असताना ज्ञानेश्वरी सोबत काय काय आणलं? पाट, फुलं आणि सोबत वाटायला साखर. तुम्ही ज्या वेळेस ती साखर ताटामध्ये आणून टाकली त्यावेळेस घरून निघाला त्यावेळेस ती साखर होती, ती तुमच्या ताटात साखर होती आणि ती साखर तुम्ही आरती झाल्याच्या नंतर आता वाटायचं आहे त्यावेळेस तुम्ही काय म्हणता हो? साखर वाटा म्हणता. आता साखरेचा प्रसाद झाला कसा, का झाला? त्याचं कारण आहे का, ती साखर आम्ही देवाच्या समोर समर्पित केली, देवाच्या समोर समोर ठेवली आणि तिथं आरती केली आणि ज्यावेळेस आरती केली त्यावेळेस त्या साखरेचं रूपांतर प्रसादामध्ये झालं आणि ती प्रसाद रूपाला प्राप्त झाली. तसं ज्ञानेश्वरीचं भरलेलं ताट आहे, त्याच्या सानिध्यामध्ये तुम्ही या, देवाच्या समोर जा, तुम्ही सुद्धा एके दिवशी माऊली व्हायला काहीच कमी पडणार नाही, तुम्ही सुद्धा देव व्हायला कुठंच कमी पडणार नाही, तुमचा सुद्धा प्रसाद होईल, जीवनाचा उद्धार होईल. म्हणून प्रत्येकानं ज्ञानेश्वरी वाचावी. हे या ज्ञानेश्वरी वाचण्याचं एक साधन आपल्याला एका सामान्य संतानं जनाबाईनं दिलं. वाचीला जे कोणी जनी त्याशी लोटांगणी. जनी म्हणजे काय? सामान्य व्यक्ती नव्हती महाराज. ज्या जनाबाईच्या गोदडीत साक्षात पांडुरंग परमात्मा झोपले, ज्या जनाबाईच्या घरी दळण दळू लागले, एवढं काम माझ्या भगवंतानं केलंय, ती म्हणजे आम्हाला सामान्य दिसू नको. म्हणून जनाबाई प्रत्यक्ष जो ज्ञानेश्वरी वाचतो त्याला ती लोटांगण घालते. म्हणून तुम्ही सर्व साधक मायबाप भाग्यवंत आहात, तुम्ही भाग्यवंत आहात. भाग्यवान वेगळं आणि भाग्यवंत वेगळं याच्यामध्ये फरक आहे. भाग्यवान म्हटलं की उणीव, वान म्हटलं की कमी, वान म्हटलं की नमुना, वान म्हटलं की शांपण, वंत म्हटलं की ज्याचा अंतच नाही. असं तुम्ही सर्वजण भाग्यवंत आहात. ही माझी चिमुकली लहान लहान मुलं, त्यांना बघितल्याच्या नंतर अंगावर काटे उमटतात आणि कधी कधी वाटते आम्ही काय केलं यांच्यासाठी.
आम्ही फक्त आमचा संकल्प करून पूर्ण केला आहे, संकल्प करून पूर्ण केला आहे. पण ही जी मुलं वाचतात ना, ही फार मोलाचं काम करतात. यांच्यामध्येच, या बसलेल्या मुलामध्येच एखादा कीर्तनकार निघेल, एखादा प्रवचनकार निघेल, एखादा भागवतकार निघेल, एखादा मृदंगाचार्य निघेल, एखादा गायक निघेल, यात तीळ मात्र शंका नाही. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, मुलांना असं प्रोत्साहन देत जा. आणि यांच्या मनावर जे बिंबलंय ते आता तुम्हाला आणि आम्हाला सांगून काहीच कामाचं नाही. तुम्ही आणि आम्ही यांनी केलेलं काम, यांनी केलेलं काम तुम्ही आणि आम्ही दोघे अजिबात करू शकत नाही. मी तुम्हाला एक दृष्टांत सांगतो, सेवा संपितो. टाइम आता संपलाय महाराज, टाइम संपलाय. एक राजाचा मुलगा दररोज मॉर्निंग वॉकला बाहेर जात होता. त्याच्यासोबत सोपान एक घोडं, म्हणजे घोड्यावर बसून जायचा आणि त्या घोड्यासोबत एक शिंगरू असायचं. ऐका पोरो ध्यान देऊन, घोड्यासोबत एक शिंगरू असायचं आणि शौक म्हणून एक कुत्रा असायचं आणि त्यानं दररोज असं फिरायला जायचा. पण गंमत एका दिवशी अशी झाली की एक व्यक्ती जेवत असताना